आज एकदम साधं सोपं दुपारचं जेवण करणार आहे. तर दुपारच्या जेवणात का नाही ह्या अशा मोठ्या मिरच्या बेसनचं पीठ घालून उकडून करणार, डाळ वांग आणि मसाला घालून का नाही कारल्याचं असं काप बारीक बारीक पातळ करून का नाही तव्यात भाजून घ्यायचं आहे. त्याच्या परत ताक bhakri, म्हणजे जरा असं 2-4 भाज्या असलं का नाही पोट भरतंय आणि वेगळं काय तर खाल्ल्यासारखं वाटतंय. मिरच्या जर आपण करायचं असलं का नाही डाळीचं पीठ घालून तर अशा मोठ्या मोठ्या मिरच्या घ्यायच्या. हे बघा, हे आपण रोजच्या जेवणातल्या मिरच्या बारीक घ्यायच्या नाहीत, कारण त्यात मसाला बसत नाही आणि चवीला उकडून त्या चांगल्या लागत नाहीत. ही सकाळची ताजी ताजी शेतातली वांगी तोडून आणल्यात बघा काटेरी. ही डाळ वांग करायला का नाही अशी कवळी कवळी चांगली वांगी घेऊन यायची. ही अशी लई पण कवळी कारली आणायची नाही, अशी जरा असं मोठी मोठी कारली घ्यायची, म्हणजे काप चांगलं होत्यात. डाळ वांग करायला थोडा मसाला घेतला आहे, कोथमीर, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचे जिरं आणि थोडंसं वाळलं खोबरं घे. डाळ वांग्याला का नाही थोडा तरी मसाला घालायचा, म्हणजे चव चांगली येत्या. आणि नुसतं डाळ वांग केलं का नाही शितळ्या पाणी झाल्यासारखं होतंय, चवीला पण चांगलं लागत नाही. हे बघा, हे असा मसाला वाटून घ्यायचा. करायच्या आधी का नाही वांगी चिरायची आणि पाण्यात टाकायची, म्हणजे काळी पडत नाहीत वांगी. साठी एक पळी तेल ओतायचं. आता 1 चमचा फोडणीसाठी मोहरी टाकायची, थोडंसं जिरं, हे पाट्यावर वाटलेला मसाला टाकायचा. तेलात मसाला चांगला भाजून द्यायचा, नाहीतर मग हिरवा हिरवा लागतो. हे आमचं कोल्हापुरी लाल तिखट एक पळी टाकायची ह्याच्यात. चांगलं तेलात हे पण भाजून घ्यायचं. वांगी टाकायची नाही, चांगली वांगी सुद्धा या मसाल्यात जरा असं खालवर करायची. ही मसूरची डाळ मी एक अर्धी वाटी भिजत घातली होती. किती 5 मिनिटं भिजवायची, लय भिजवायची नाही. डाळ लय उशीर का नाही पाण्यात भिजत टाकायची नाही, नाहीतर वांग शिजताना डाळ लगेच भिजलेली असते का नाही, गिर होत्या. थोडंसं कोमट पाणी ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही. हे आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तेलात टाकला की कसा कट येतोय बघा, आणि झणझणीत कालवण होतं. या एक अर्धा चमचा हळद टाकायची. आता चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची.
आता झाकून ठेवायचे, एक 10 मिनिटात वांग शिजते. थोडंसं अजून कच्चं आहे, थोडा वेळ शिजवून. आता हे व्यवस्थित चांगलं शिजलंय वांग. किती एक 5-10 मिनिटात वांग शिजते, याला काय वेळ लागत नाही काय नाही. आता मसाला घातल्यावर कसं वांग घट्ट आलंय बघा, नाहीतर काय होतं डाळ एकीकडं आणि वांग एकीकडं होतं या पातळ, म्हणून थोडासा मसाला घातला की नाही असं घट्ट पण येते आणि चवीला चांगलं लागतंय. आता शिजलंय चांगलं, उतरून ठेवायचं. अशा मिरच्या घ्यायच्या आणि थोडासा मिरच्याचा देठ काढायचा, सगळा काढायचा ना. मिरच्याचं 2 भाग करायचं. मिरची सगळी चिरायची नाही, थोडीशी इळी असून दे चाकू असून त्यांना असंही करायचं. बी सगळं काढायचं नाही, थोडं ह्यात बी ठेवायचं, थोडं काढायचं नाही. हे आता बी आहेत का नाही, हे एका साईडला असं ठेवायचं, टाकायचं नाही ते बी. आणि ह्या मिरच्या अशा सगळ्या इळीवर दाबून अर्धवट चिरायच्या. वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतले, त्याच्यात थोडीशी अर्धा चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा हिंग टाकायचा. ह्याच्यात जिरं किंवा जिऱ्याची पूड टाकायची, मी जरा जिरं टाकले. 12 पाकळ्या लसणाच्या बारीक करून टाकायच्या. ह्या मिरच्याचे बी काढलं होतं का नाही जरा जरा, ते पण ह्याच्यात मिक्स करायचं. कोथिंबीर टाकायची, थोडंसं तेल घालायचं ह्याच्यात. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं पाणी ह्यात हे करून घट्ट मळून घ्यायचं. पातळ करायचं नाही, नाहीतर मिरचीत बसत नाही, असं घट्ट मळून घ्यायचं. हे का हे असं घट्ट मळायचं. आता हे सगळं मिरच्यात भरून घ्यायचं, असं थोडं थोडं घ्यायचं आणि मिरच्यात असं भरायचं, असं दाबून भरायचं आणि मिरच्या अशा बंद करायच्या. हे बघा, हे असं मिरच्यात असं पीठ घट्ट भरलं का नाही बसतं या. पातळ पीठ केलं की बाहेर लगेच येतं या. थोडंसं मिरच्या वापलायला ह्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली चिकटत नाहीत. मिरच्या उकडायला थोडंसं पाणी ह्याच्यात ठेवायचं, हे ह्याच्यावर ठेवायचं भांडं असं. आता ह्याच्यावर हे झाकण ठेवा. हां, हे मिरच्या अगदी घट्ट वापरल्या आता बघा, एकदम आतलं पीठ घट्ट झालंय. आपण आता जरा मिरच्याला फोडणी देऊन घेऊया तव्यात. आता फोडणीला 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता.
हलवलं तर फुटत्यात का बघा, ह्यातनं पीठ बाहेर येत नाही. व्यवस्थित उकाडलं या पीठ घट करून भरलं की बाहेर येत नाही. dal vang झालं, वाफेवरच्या मिरच्या झाल्या, आता bhakri करून घ्यायची. भाकरीच्याच तव्यात जरा कारल्याला मसाला लावून का नाही काप का तव्यात भाजून घेऊया. हे असं बारीक चिरून घ्यायचं, ह्यातलं बी काढायचं. हे असं निघत नसलं तर जरा उलतानाच्या पाठीमागच्या बाजूनं का नाही कारल्यातलं बी काढून घ्यायचं. आपण असं हातानं काढताना नक्काला त्रास होतो, हे लवकर निघत नाही. चमच्यानं नाही तर हे असं उलताण्याच्या पाठीमागच्या बाजूनं हे सगळं बी काढून घ्यायचं. कारल्याचं असं बारीक काप करून घ्यायचं बघा, लई जाड जाड ठेवायचं नाही. कारली धुवून मग चिरायची, चिरल्यावर धुवायची नाही ती. आता ह्याच्यावर मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. मीठ टाकलं की पाणी आहे, पाणी सुटतं ह्या कारल्यासनी, म्हणजे मसाला व्यवस्थित लागतो या. जरा मीठ टाकलं की असं ह्याला कालवून घ्यायचं. एक अर्धा चमचा हळद पण टाकायची, एक अर्धा चमचा आमचं लाल कोल्हापुरी तिखट टाकायचं. आणि हे एक 5-6 पाकळ्या मी लसणाच्या बारीक केलत्या, हे पण ह्याच्यावर टाकायचं आणि सगळं कालवून घ्यायचं, एक जीव करायचा, म्हणजे व्यवस्थित मसाला ह्याला लागतो. कारलं पौष्टिक असते, शुगरला तर कारलं लय चांगलं. आपण कडू म्हणून कारलं खात नाही, मसाला कारलं केलं की मग सारखं ते पण खाऊ वाटत नाही. वेगवेगळ्या प्रकारचं कारलं करून खाल्लं का नाही मग चांगलं वाटतंय, जरा वेगळं काय तर असं मग खाऊ वाटतंय. कधी भरली कारली करायची मसाला लावून, नाहीतर असं काप करायचं पातळ, तुम्हाला गोल काप करायचं असलं तरी पण चालतं या. असं काप करायचं नुसतं मीठ हळद लावायची आणि तळलं तरी पण चालतंय, जरा उगाच तेल टाकून थोडंसं जिरं टाकायचं, तेल टाकायचं आणि उलटं पालटं करायचं, छान लागते bhakri बरोबर खाया. आता 1-2 चमचे तेल ओतायचं. गरम झालंय, आता कारलं ह्यात टाकायचं. कारलं टाकलं की तेलात उलटं पालटं चांगलं करून घ्यायचं, म्हणजे भाजतंय चांगलं. असे एका ठिकाणी असं ढीग लावल्यासारखं करायला नाही, पसरून ठेवायचं म्हणजे लवकर भाजतंय. तवा गरम असतो का नाही, त्या कारलं जरा जाड असतंय आणि हिरवं पण असतंय का नाही, त्यामुळे भाजाय वेळ लागतोय. नाहीतर मंद गॅस किंवा चुलीवर तुम्ही भाजू नका, मोठा जाळ करूनच ते भाजा, म्हणजे पटकन भाजतंय. आता ही कसं व्यवस्थित भाजलंय बघा.
नाही भाजलं का नाही मग कडू पण जास्त लागतंय आणि करकर लागतंय. त्यामुळं असं चांगलं जरा का नाही त्याला खरपूसपणा येईपर्यंत भाजायचं. आता चांगलं भाजले काढून घेऊया. आणि तेल पण दिसत नाही बघा, ह्याला तेल लई घालायचं नाही, एक चमचा दीड चमचा घातलं तर चालतं. ही जेवताना bhakri बरोबर लई छान लागते तोंडी लावायला. bhakri झाल्या, कारलं, डाळ वांग झालं, मिरच्या झाल्या. आता आईला जेवायला ताट करते. आई जेवून घ्या आता. आता ह्या मिरच्या मी केलेल्या तुम्हाला दाखवल्या का नाही, अशा जर तुम्ही करून ठेवला तर 3-4 दिवस ह्याला काही होत नाही, खराब होत नाही, काही सुद्धा नाही. असं दुपारच्या जेवणात साधं सोपं जेवण केलं का नाही पोट पण भर. ह्या मिरच्या मी केल्यात का नाही, ह्या अजिबात तिखट नसत्यात बघा. 3-3 4-4 मिरच्या जेवणाबरोबर खाल्ल्या तर आपल्याला काही होत नाही, पोट खराब पण होत नाही, काहीच होत नाही, अजिबात तिखट नसते त्या. काकडी खाल्ल्यासारखं ह्या मिरच्या आहेत त्या.